नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा एक व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी खास. हो मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असणार आहे की हा बिझनेस कोणता आहे. तर हा बिझनेस खास महिलांनी चालवण्यासाठीचा आहे. आत्तापर्यंत आपण महिलांसाठी एकही बिझनेस आयडिया शेअर केली नव्हती, परंतु आत्ता पहिल्यांदाच ही फर्स्ट आयडिया आहे, ती पण महिलांसाठी. आताच उन्हाळी पदार्थ करून महिलांचे झाले असतील तर महिलांना उन्हाळी पदार्थ तयार करून ठेवण्याची सवय असते. त्या दरवर्षी खूप छान पदार्थ तयार करून ठेवतात, जसं की शेंगदाणा चटणी, कुरडई, पापड, लोणचे, सांडगे हे वर्षभरासाठीचे असतात. त्यातल्या त्यात काही महिलांचा हातखंडा खूप असतो, तर त्या महिला छान अशा पदार्थांची रेलचेल करत असतात. त्यामध्ये तुम्ही गव्हाची शेवई देखील तयार करून ठेवलेली असेल, कुरडई, पापडी, वेफर्स, बटाटे वेफर्स, शेंगदाणे चटणी, कुरडई अशा छान छान पदार्थांची नुसती नावं घेतली तरी तोंडावर पाणी येईल असे वाटते ना, बरोबर ना? तर हेच सर्व पदार्थ तुम्ही विकून छान असा इन्कम चालू करू शकता. तर हीच आहे आपली महिलांसाठीची एक छानशी आयडिया. तर मित्रांनो, ही बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटते ते पण मला कमेंट करून सांगा. आणि ज्या महिला आपले चॅनल पाहतात त्यांनी आपल्यातील कोणताही कलागुण अवगत असलेला आणि सर्वांना आवडलेला अशा कलेचा वापर करून व्यवसाय सुरू करू शकतात. काहींना कसं, जसं की मसाल्यांचे पदार्थ करायला आवडतात, तर त्या मसाले बिझनेस चालू करू शकतात. काहींच्या हाताने कुरडई, पापडी, पापड, लोणचे चांगले होतात, तर हे तुम्ही तयार करून विकू शकता. यासाठी तुम्हाला छानसा प्लॅटफॉर्म उपलब्ध होणार आहे. तर माझ्या बहिणींनो, तुम्हाला जर हा बिझनेस करायचा असेल तर नक्की तुम्ही सुरुवात करू शकता. सुरुवातीला हा बिझनेस करताना तुम्ही थोडे थोडे पदार्थ बनवा आणि जशी जशी तुमच्या ऑर्डर्स वाढतील तसतसे तुम्ही फ्रेश माल करून द्या. त्यामुळे काय होईल की क्वालिटी चांगली जाईल आणि फ्रेश माल देखील कस्टमरला मिळेल. तर अशा प्रकारचे रंगीबेरंगी पापड, शेंगदाणा चटणी, वरई, नाचणीचे पापड, तसेच सांडगे हे देखील तुम्ही करून विकू शकता. तर ह्या पद्धतीने आपण बनवलेले सांडगे, शेवई, ह्या शेवया आहेत.
तर हे साबुदाणा उपासाची साबुदाणा वडी, तसंच हे वेगवेगळ्या प्रकारचे वेफर्स, बटाटे, लोणचे, कुरडई आणि पापड हे खूप चालणारा बिझनेस आहे. महिलांनी यामध्ये चांगली प्रगती करू शकतात. ज्यांना कोणाच्या हाताला चांगली चव असेल त्यांनी कुरडई, पापड, लोणचे, सांडगे तसंच मसाला विकू शकता. तर हे विकण्यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीचा वापर करू शकता. जसं की तुमच्याकडं एखादं फेसबुक अकाउंट असेल तर फेसबुकला तुम्ही पोस्ट टाकू शकता, व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून ऑर्डर घेऊ शकता, तसंच इंस्टाग्रामला देखील पेज बनवून तुम्ही तेथून देखील ऑर्डर घेऊ शकता.